श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार सुख समृद्धी प्राप्तीसाठी आपण काही उपाय पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्राचा विनियोगही सांगितला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्त्रनामाचा पाठही फार फलदायी ठरतो. रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मी पूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. त्यामुळे घरातील दारिद्र्य कटकट निघून जाते. दूध व साखर मिसळलेले पाणी तुम्ही पिंपळाच्या झाडाला घालावे. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचं आणि पश्चिम दक्षिणेला दरवाजा असेल तर गव्हाचे स्वास्तिक उंबरठ्यावर काढावं. त्यावर मधोमध सुपारी व 4 बिंदूवर रुपया, हळकुंड, खारीक व बदाम असं क्रमानं ठेवावे किंवा विड्याच्या पानावर अक्षता सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर ठेवा. किमान सणासुदीला अथवा वाढदिवसाच्या दिवशी काही विशेष तिथी वगैरे असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. ज्या ज्या वेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जातो त्या त्यावेळी जलदेवतेला तुम्ही प्रार्थना करून एक श्रीफळ, नारळ, कुंकू अर्पण करून विसर्जित करा. तात्काळ नफा हेच त्याचे सूत्र आहे. आता त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे जेव्हा मळकट कपडे घालतात, दात स्वच्छ घासत नाहीत, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्तासमयी झोपतो, तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघूनच जाते. त्यामुळे घर, दार आणि स्वतःची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती नक्कीच होते. कोणाकडे आपले पैशाचे काम असल्यास खिशातून 5 लवंगा किंवा लसणाच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून तुम्ही त्या घेऊन जायच्या. यामुळे पैशाच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते आणि आपल्याला याचा आर्थिक लाभ देखील होतो. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते.
त्यानंतर आहे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी स्त्रोताची मंत्राची महाराणी. रात्री झोप येत असेल तर रोज रात्री झोपायच्या आधी 12व्या अध्यायाच्या पहिल्या 16 ओव्या वाचाव्यात. यशच्चय कुबेराय वैष्णवाय धन धान्यधिपते धन धान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. उत्तर दिशेला कुबेराचा फोटो लावावा. हा कुबेराचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा 108 वेळा स्फटिकाच्या माळेवर जप करा. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 1 किलो गूळ अर्पण करावा. तिथेच बसून हनुमान चालिसाचे 11 पाठ करावेत. अनावश्यक खर्चांचा या उपायाने नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि पायबंद देखील बसेल. कामानिमित्त जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडतात ना, त्यावेळी तुम्ही एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. तुमचे जर काही पैशाअभावी अडकलेले कामे असतील तर ते कामे मार्गी लागण्यास ह्या उपायाने तुम्हाला नक्कीच मदत होईल. तुम्ही दर पौर्णिमेला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजे पिंपळावर असते आणि म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला 10 प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचणी कधीच उद्भवणार नाहीत. घरातील फरशी पुसताना तुम्ही त्यामध्ये थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्याने काय होते, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यास मदत होते. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतात. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजविणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ तुमच्यावर कधीच येणार नाही. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करावा. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर सर्वात प्रथम तो तुम्ही दोरा काढून टाका आणि त्याऐवजी पंचरंगी धागा तुम्ही बांधा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती 100% होतेच होते. कोणाकडून कर्ज घेतले तर त्यातील 5-10 रुपये त्वरित कर्ज परतफेड म्हणून परत करावे. कर्ज लवकर उतरते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरामध्ये सुख, समृद्धी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठीचे उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक, शेअर नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.